सगळ्या मित्रांना नमस्कार, मी Atul Gaikwad तुमचा दोस्त आणि आज मी दाखवणार आहे तुम्हाला या पाठीमागे दिसतात या झोपड्या ऊसतोड कामगारांच्या आहेत. या झोपडीच्या मागं दडलंय काय? मित्रांनो, आज मी या ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी या झोपड्या आहेत आणि हि- इथले सगळे कामगार आत्ता मी बघितलेत. या झोपड्या अशा कुठं दिसतात तुम्हाला दाखवतो आता मी. पाठीमागं बघा, तुम्हाला दिसत असेल की या झोपड्या आहेत आणि या झोपड्या हे जे ऊसतोड कामगार आहेत नगर भागातून, अ, बीड भागातून, या लांब लांबच्या भागातून आलेले आहेत आणि ऊसतोडीसाठी आपलं पोट उदरनिर्वाह, आपल्या पोटाचा उदरनिर्वाह बघण्यासाठी या लांबून लांबून या ठिकाणी आलेले आहेत. आत्ता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो आहे, सकाळ मी फिरायला आलो, वॉकिंगला आलो की सात वाजताच्या आधी, सातच्या आधी सगळे कामगार इथून सगळे गेलेले असतात आणि आता सहा दिवस मावळून गेला आहे, साडेसहा पावणे सात झालेत, तर आणखीनही कोणी इथं आलेलं नाही. म्हणजे या झोपडीच्या आतमध्ये आता कोणीच नाही, सगळ्या लोक आहेत, सगळे पोटासाठी आलेले आहेत. मी तुम्हाला मी दाखवते पुढच्या कॅमेऱ्यानं. तर मित्रांनो बघा, इथं दिसत असेल तुम्हाला आता ह्या झोपड्या आहेत आणि आणि ह्या झोपड्या ज्या आहेत ना, ह्या झोपड्याच्या आतमध्ये आता कोणीच नाही, सगळे कामगार आहेत. हळूहळू हळूहळू एक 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 येत आहेत, एक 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 येत आहेत. आता बैलगाडी येतील काही क्षणात. तर तुम्हाला समोर दिसत असेल हे हे दोघं जण आलेले आहेत आणि हे दोघं आणि एक छोटे बाळ दिसते त्यांच्याबरोबरती. तर मित्रांनो, परिस्थिती किती हालाकीची असते बघा. त्या मावशीबाई पुढे चालत आहेत आणि त्यांच्या डोक्यावरती एक छोटंसं हं, काही सरपण असेल, काहीतरी ओझं आहे आणि त्यांच्या हातामध्ये एक बाळ आहे छोटंसं. इतकं लहान बाळ आहे की ते चार महिन्याचं, साडेचार महिन्याचं बाळ असेल आणि इतकं छोटंसं बाळ घेऊन त्या ऊसतोड करण्यासाठी दिवसभर जातात. त्या बाळ कुठं ठेवत असतील, सगळं पाचाट असतं, सगळी अडचण असते आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपलं पोट जगायचं आहे या हेतूनं त्यांनी ते सर्व गोष्टी केलेल्या असतात. त्या कामाला जातात दररोज आणि काळजी असते, बाळाची पण काळजी असते, पोटाची पण काळजी असते. या दोन्ही गोष्टी सांभाळून ही महिला या गोष्टी करते. तुम्हाला मी झूम करून दाखवते. आत्ताच ते आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या झोपडीचा दरवाजा, जे मी तुम्हाला म्हणालो की या झोपडीच्या मागं दडलंय काय, तर तसं म्हणण्यापेक्षा झोपडीच्या आतमध्ये दडलंय काय हे म्हणायला मी पाहिजे होतं. मित्रांनो, परिस्थिती गंभीर असते. दिवसभर राब राब राबायचं, काबाड कष्ट करायचं, ऊस तोडायचा, गाड्या भरायच्या.
ट्रॅक्टरमध्ये ऊस भरायचा, मोळ्या बांधायच्या, हे भरपूर कामं दिवसभर असतात. एवढी काबाड कष्ट करून संध्याकाळी यायचं आणि स्वयंपाक करायचा आणि झोपायचं, हे त्यांचं दररोजचं नित्यनियमाचं काम असतं. तर झोपड्या फक्त अवघ्या एक दोन तीन चार पाच पाचच झोपड्या आहेत, पाच ते सहा झोपड्या फक्त. आणि या झोपड्यामध्ये हे चार पाच कुटुंब राहते. जवळपास कुठलीही वस्ती नाही, कुठलं गाव नाही, लांब अंतरावर असणारे हे ते राहतात. चार पाच कुटुंब मिळून मिसळून राहतात. आणि आता थोड्याच वेळात त्यांच्या बैलगाड्या येतील आणि आनंदाने जेवतील आणि झोपतील. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, काही नाही या झोपडीच्या मागं दडलं आहे काय, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की जे मजूर आहेत, ऊसतोड मजूर, हे आपले लहान लहान बाळं असतील, छोटी छोटी बाळं मुलं, यांना घेऊन पहाटं पहाटं बैलगाडीनं जवळच कुठंतरी ऊसाचा फड असतो आणि त्या फडावरती छोट्या छोट्या बाळांना घेऊन ऊसाच्या फडात थंडी नाही, गारवा नाही, काही म्हणत नाहीत, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ते डायरेक्ट ऊसाच्या फडामध्ये त्यांना घेऊन जातात आणि ऊस तोडायला सुरुवात करतात. गरिबी काय असते हे माणसांना कधी कळतं की जेव्हा तो गरिबीत जन्म घेतो तेव्हा गरिबी म्हणजे काय चीज आहे हे माणसांना कळतं. श्रीमंत जे गर्भश्रीमंत आहेत, ज्यांना कधीच गरिबीची जाण नाही, त्यांना कळणार नाही गरिबी म्हणजे काय चीज असते. गरिबीतून श्रीमंतीत जाणं खूप चांगलं असतं, पण श्रीमंतीतून गरिबीत येणं खूप वाईट असतं. आता मित्रांनो, हे बघितलं असेल, गरीब आहेत मजूर, काम करतायत, पोट भरतायत, परिस्थिती अवघड आहे. आहे का वाट्यामध्ये कुठं? आता बघितलं असेल तुम्ही, एक लांब अशा गावापासून कितीतरी लांबच्या दूरच्या अशा रानामध्ये राहतात ते, पटांगणामध्ये. चोराची भीती नाही, सापाची भीती नाही, इचुकिड्याची भीती, कशाची भीती नाही, पण बिनधास्त राहतात. दिवसभर काम करायचं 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 आणि संध्याकाळी आलं की पोटाला पोटभर खायची आणि झोपायचं, बस. हाच त्यांचा दररोजचा जीवनक्रम चाललेला असतो. चला मित्रांनो, जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आता पुढचा व्हिडिओ टाकणारच आहोत त्यांचा, त्यांच्या सगळ्या व्यथा जाणून घेणार आहोत. चला, ओके, बाय.